नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण गटकला झालेला सायन्सचे प्रश्नांचे मी अनालिसिस घेतोय, फक्त उत्तर देतोय. थोडा लेट झाला, ज्या दिवशी एक्झाम झाली त्या दिवशी दिला नाही, थोडा आजारी असल्यामुळं नेक्स्ट डे देतोय. तर याची फक्त उत्तर देईल मी, जास्त काही फारसं एक्सप्लेनेशन आपण इथं घेणार नाही. 12 प्रश्न विचारली होती, त्यातलं एक प्रश्न थोडासा ऑड होता, बाकी 11 प्रश्न आपल्या पुस्तकातून आहेत, पुस्तकातला त्याला रेफरन्स लागतो. चला बघूया पहिला प्रश्न काय होता. बरोबर विधान निवडा, बरोबर विचारले आणि आवाज निर्वात पोकळीतून प्रवास करतच नाही, हा जवळपास 7 वेळेस PYQ आलेला आहे. 7 वेळेस, काय म्हणलं मी, 7 वेळेस, 7 वेळेस आलेला आहे. आणि म्हणूनच मी इथं इझी कॅटेगरी आणि PYQ based असं म्हटलंय. आणि पहिलं विधान चुकीचं आहे तर बाकी बघायची काहीच गरज नाही. ह्याच्यात पहिलं, ह्याच्यात पहिलं, ह्याच्यात पहिलं, म्हणजे 3 नंबरचं उत्तर येणार आहे. बाकी मी वाचलंही नाही, वाचूनही दाखवणार नाही, ठीक आहे. म्हणजे डायरेक्ट प्रश्नाचं उत्तर 3 नंबर येणार आहे. बाकी दुसरं विधान काय आणि तिसरं काय आणि चौथं काय, काय देणं घेणं नाही, काहीच देणं घेणं नाही, ठीक आहे. पुढे चाललं बघा, what will be the power of bulb which runs on 220 volt and 0.25 ampere current. पॉवरचे हे सूत्र सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे. बघा ह्याच्यावरच प्रश्न आधी एकदा आला होता, फार जुना. बघा व्होल्टेज आहे 220, बरोबर ना, 220 आणि करंट आहे 0.25. 0.25 ला 1/4 लिहून टाकायचं, म्हणजे सोपं जातं भागाकार करायला. 4 पंचे 20, उरले 2, परत 4 पंचे 20. बघा म्हणजे किती सोपा प्रश्न आहे. म्हणजे हे याला मी मॉडरेट हा शब्द वापरलाय कारण न्यूमरिकल आहे म्हणून, <coughs> तरी पण यायला पाहिजे. आणि हा पण PYQ based आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. <clears throat> Page number mention केलेत मी, तुम्ही चेक करा नव्या एडिशनची. हा एकदम साधा, एकदम सिंपल प्रश्न, फारच इझी आणि PYQ बेस्डच आहे, ह्याच्यात काही वेगळं सांगायची गरज नाही. की बघा रेडिओ ऍक्टिव्ह सबस्टन्स हा फ्युएल म्हणून वापरता येतो न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये युरेनियम. आणि खास करून भविष्यात विचारलं तर सांगायचं युरेनियम 235 सांगायचं खास करून, ठीक आहे. लिहून घ्या बरं, चला आता युरेनियम 235 सांगायचं, 38 37 असं काही न सांगता 235चा उपयोग हा आपण काय म्हणून करू शकतो, फ्युएल म्हणून करू शकतो. सोपा प्रश्न, याच्यात काही सांगायची गरज नाही. पुढे जाऊ, हा पण एकदम सोपा प्रश्न आहे. कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड, 10वीच्या पुस्तकाच्या आधारे हा प्रश्न विचारलाय असं मी म्हणेल. कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड CaOCl2, हा एकदम सोपा प्रश्न आहे, सिंपल कॅटेगरी आहे. ब्लिचिंग पावडर ज्याला म्हणतात, 4 नंबरचा पर्याय आपल्याला इथं लिहायचा. नाही, ब्लिचिंग पावडर म्हणजे ओनली डी ना, सॉरी 2 नंबरचा पर्याय लिहायचा. बघा माझी कशी चूक होती ना तशी सगळ्यांचीच होती. परीक्षेत आपल्याला 4 लिहायचे ना, तर मग आपण 4 लिहितो. मग आयोग काय करतं, मुद्दामून असे पर्याय देत, अ ब क ड आणि 1 2 3 4 देण्याचा प्रकार असाच आहे, त्यामुळे अशा चुका टाळायच्या असतात. चला पुढे जाऊ.
हा पण एकदम सोपा प्रश्न आहे, again state board basis question आहे. सेंद्रिय कचऱ्याचे रूपांतर खत व जैविक वायूमध्ये होणे हे खालीलपैकी कोणती अपघटन अभिक्रिया, हे फेमस आहे, ह्याला काही फार म्हणजे मी म्हणतो ना की हा प्रश्न चुकलाच नाही पाहिजे. आणि ड कुठे दिले परत एकदा 2 नंबरचा पर्याय डिकम्पोजिशन रिॲक्शन. मी परत सांगतोय, मी अनालिसिस काही फार डिटेल घेत नाही, फक्त आन्सर सांगतोय, डिटेल अनालिसिसला मी नंतर येईलच. पुढे जाऊ, Biological oxygen demand and chemical oxygen demand. आता हा थोडासा ऑड क्वेश्चन असं मी इथे लिहिलंय सुद्धा आपल्या पुस्तकात, त्याच्याबद्दल माहिती आहे, सोडून द्या तो विषय, बट हा ऑड क्वेश्चन आहे आणि यावर मला संदिग्धता सुद्धा आहे, काय होईल हे मी तुम्हाला अंदाज देऊन टाकतो. या प्रश्नाचं खरं उत्तर आता सध्या सांगायचं झालं तर biological oxygen demand and chemical oxygen demand हे पाण्यासाठी वापरलं जातं, वॉटरसाठी, त्यामुळे ह्याचं उत्तर वॉटर तर फिक्स आहे, त्यात काहीच डाऊट नाही, 4 नंबर बरोबर आहे. आणि मला जेवढं माहिती आहे तेवढं पहिल्या आन्सर की त्याचं उत्तर 4च येणार आहे, <clears throat> पण जेव्हा सेकंड आन्सर की असेल तेव्हा, म्हणजे आता तुम्ही म्हणताल दुसऱ्या आन्सर कीचे तुम्ही सांगणार का, तर तसं नाही, प्रश्न संदिग्ध असल्यामुळे सांगतो. फर्स्ट आन्सर की 4 हेच येणारच आहे, सेकंड आन्सर की थोडासा बदल होऊन 3 किंवा हॅश असं होऊ शकतं, not necessary होईलच, कळते ना. तर हे थोडंसं मी सांगेल, कारण biological oxygen demand and chemical oxygen demand ह्या गोष्टी आपण सॉइलसाठी सुद्धा अप्लाय करू शकतो, ठीक आहे. पण असा बऱ्याच लोकांनी लिहिलंय तर मग आता रेफरन्सेस कुठे आहेत काय हे तुम्हाला शोधलं तर मिळून जातील, परंतु हे काही मी संदिग्धता निर्माण करत नाही, पण ह्याचं उत्तर 4 नंबर दिलं जाईल आयोगातर्फे, ठीक आहे. चला पुढे जाऊ. फायलम आणि त्यातील प्राण्यांचे नाव, एकदम सोपा प्रश्न, एकदम सोपा. काय, प्रोटोझुआ हा प्लाझ्मोडियम आहे, मलेरिया, अच 2, सिलेंट्रेटा म्हणलं की हायड्रा, एकदम सोपं, बला 4, अच 2 आणि बला 4, अच 2 आणि बला 4, बस एकच पर्याय, वेगळं काही सांगायची गरज नाही. पुढे चला, एकदम इझी कॅटेगरीतला प्रश्न आहे हा पण सोपाच प्रश्न म्हणेल मी, पण तरी इथं लिहिताना मॉडरेट लिहिलंय, कारण एवढे काही तुम्हाला माशांचे नाव माहीत नसतात बऱ्याच लोकांना, पण हा प्रश्न आता राज्यसेवेला आला होता. आणि इक्थायोफिस नावाचा लिमलेस अँफिबिया हे मी माझ्या टेस्ट सिरीजला बऱ्याचदा टाकत असतो किंवा हा प्रश्न मी बऱ्याचदा विद्यार्थ्यांना देत असतो. हा अँफिबिया आहे, म्हणजे पाय नसणार अँफिबिया आहे, म्हणजे ह्याचं 3 नंबर उत्तर येतं, बाकी सगळे मासा आहेत, मासांचे उदाहरण आहेत, फक्त इक्थायोफिस मात्र मासा नाही, हे आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे. पक्षाची वैशिष्ट्य एकदम सोपं आहे. पक्षाच्या वैशिष्ट्यामध्ये उबदार रक्त, वॉर्म ब्लडेड, हे तर फिक्स आहे का नाही? येस, वॉर्म ब्लडेड फिक्स आहे का नाही? मग फक्त सी नावाचा ऑप्शन नाहीच आहे ना, बाकी विचार करायचाच नाही. आता पंख बिंक असतात हे सगळंच मान्य आहे, पण फक्त सी नावाचा ऑप्शन आहे का? नाही. मग ऑल ऑफ these उत्तर येतं, ऑल ऑफ these म्हणजे ड, ड म्हणजे इथं 4 नंबर, क्लिअर. 79चं 4. 80 मध्ये किती सोपा प्रश्न आहे, हा प्रश्न चुकला पाहिजे का? वनस्पतीचा हार्मोन कोणताही विचारले आणि मुद्दामून नावं असे सारखे सारखे वाटावास दिलेत. 5 हार्मोन मी नेहमी शिकवलेत, युट्यूबलाही लेक्चर आहेत. Auxin, gibberellin, cytokinin, abscisic acid आणि इथायलिन. त्यात इथं सायटोकायनिन दिलाय, किती इझी आहे, 223 पेज नंबर.
हा पण प्रश्न एकदम इझी कॅटेगरीला आहे, लॉजिकल आहे, लॉजिकल आहे. काय विचारलंय बघा, साधा बघा, पर्यावरणपूर्वक, एवढा साधा प्रश्न आहे ना, पर्यावरणपूर्वक म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून चांगला. तर रासायनिक कीटकनाशके हे कधीच चांगले नसतात, हे आम्ही कित्येकदा शिकलंय. एन्व्हायरमेंटचा हा मेन भाग आहे. पहिलं विधान सोडलं तर दुसरं इथं काय येणार, इथं पहिलंय, इथं पहिलंय, इथं पहिलंय, काहीच विचार करायचा नाही. लायकेन लागतंय का, मायकोरायझा म्हणजे काय, मी काय म्हणतोय, मी नॉलेज द्यायला इथं आलो नाही सध्या, मी फक्त आन्सर्स देण्यासाठी आलोय. आन्सर काय, त्यामुळे ह्याचं उत्तर 1 येणार नाही, उरलं उत्तर 3 नंबर. त्यामुळे हा एकदम साधा कॅटेगरीतला प्रश्न होता. हा एक प्रश्न मला जसं वाटतंय तसं विद्यार्थ्यांना खूप म्हणजे 99.99% लोकांनी ह्याचं उत्तर 4 लिहिले, त्यात काही डाऊट नाही, बेंथम अँड हुकर. पण प्रश्न थोडासा वेगळा विचारलाय, म्हणजे बऱ्याच लोकांना ह्या प्रश्नाचं उत्तर 4 नंबर येईल असं वाटतंय, परंतु मी जेवढा अनालिसिस केलं किंवा मी जेवढा अभ्यास केला किंवा मी नव्यानं वाचलं त्याच्यानुसार हे लक्षात आलं की the first system of plant classification based on natural characters हे सगळ्यात पहिले जर इथं येत असेल तर ते ज्युसी नावाच्या शास्त्रज्ञांनी केलेलं आहे सगळ्यात पहिले. त्यामुळे ह्याचं उत्तर 1 नंबरच येईल, 4 नंबर देण्याची शक्यता मला वाटत नाही, पण let see काय आन्सर की येते त्यानुसार आपण ठरवू. अशा पद्धतीनं ही 12 प्रश्न एकदम सिंपल, जास्त वेळ न घेता 12 प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिली. टेक्नॉलॉजीसाठी वेगळं व्हिडिओ मी बनवतो. ठीक, thank you.